जन्माला येताना गर्भी दिला दंड, वरती पाय खाली तोंड. जन्माला येताना सुद्धा बाबा गर्भामध्ये सर्वत्र काय दादा दुःख आहे. गर्भामध्ये जन्माला येताना दुःख आहेच आहे.
या दुःखा वेगळे.
ओके ओके एक वेळा करी या दुःखा वेगळी दुरितांची जाळी उगविनी. ते गर्भातलं बाळ म्हणते मी गर्भातलं दुःख सांगायलो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
ऐका, जन्माला येताना गर्भामध्ये सर्वत्र काय दादा दुःखच आहे. आणि जन्माला आल्याच्या नंतर बालपणी सुद्धा काय दादा दुःखच आहे. ज्ञानोबा काय गोड सांगतात, मने पुय गरते गाला आहा मूत्रगंधे निघाला कटामिया चाटीला कुचे स्वेदू. ज्ञानोबा काय सांगतात, जन्माला आल्याच्या नंतर बालपणी साधा दुःख आहे बाबा. काय दुःख आहे? एखादा मुलगा जर लहानपणी मागास गाड्याला लागला, आई घरकामामध्ये त्रासलेली असते, आई मुलाला गप बस म्हणते तरी मुलगा गप बसत नाही. आई काय करते दादा, असा गुदा तयार करते आणि मुलाला वरून बुक्याचा मार देते. ज्ञानोबारायचं बोलणे बाबा, मने पुय करते निघाला आहा मूत्रगंधे निघाला कटामिया चाटीला कुचे श्वेदू. बालपणी सुद्धा काय दादा दुःख आहे. बालपण झालं की आलं दादा कोणतं पण तरुणपण. आता तरुणपणामध्ये तरी थोडं सुख आहे बाबा, तरुणपणामध्ये सुद्धा दुःखच आहे. आणि सध्याच्या काळात तर सगळ्यात मोठं दुःख आहे. हं, काय दुःख आहे? बायकाच भेटणं. कुठं गेलं की म्हणते बाबा ऐका ठापा ठेपा. तरुण पोरं सुद्धा काय आहेत बाबा बेजार आहेत. तरुणपण पण काय सांगितलं बाबा, दुःख मुळे सांगितलं. आता तरुणपण झालं, माणूस गेला कुठं? संसारामध्ये. बघ संसारामध्ये तरी सुख आहे का बाबा? आली या संसारा आ इथं एक पण बाबा सुख नाही बाबा. आ किती आपण सुखासाठी प्रयत्न केला, संसारामध्ये तुम्हा आम्हाला सुख प्राप्त होत नाही.
दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार.
असं संसार सुद्धा काय आहे बाबा, दुःखानं बांधलेला आहे. बघ सगळेजण प्रमाण म्हणतात बाबा दुःख संसार म्हणजे दुःखमुळे, पण एखाद्यानं सुद्धा संसाराचा त्याग कोणी केला नाही. बघ पवन महाराज संसार दुःखमुळे म्हणलं मग करायचे का नाही बाबा? तुम्ही म्हणता तसं कसं बाबा, संसार काय पवन दादा दुःखानं बांधलेला आहे. महाराज म्हणले संसारामध्ये किती जरी सुखाचा रस वाटून घेण्याचा प्रयत्न केला सुख तर मिळत नाही, पण दुःख लागतंय. आगाविषयाचे कांदे वाटोनी जो रस घेई जे पिळोनी तया नामामृत ठेवणी जैशा मग होनी. ज्ञानोबा म्हणले सुखाच्या रस्त्यानं माणूस निघल्यावर सुख तर मिळत नाही, पण दुःखाच्या ठेसा लागतात. दुःख शोकांतीच्या गायी मगलियाच्या शेची नाही, हे सांगावया कारण काही जे ग्रासिले माया. ज्ञानोबा म्हणतात संसारामध्ये सगळं बाबा दुःखच आहे, कारण संसारच दुःखानं बांधलेला आहे. यात सुख नाही व त्यात सुख नाही, या संसार नगरी बाजार बर लागे बाई. संसारामध्ये बाबा सगळं दुःखच बांधलेलं आहे. आ संसार महाराज सुख आज मिळल उद्या मिळल. महाराज म्हणले सगळा जन्मच सुखाच्या आशेत गेला, सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षणमुक्ती यज्ञ नाही केला, हिंडता देशाशी न पावला माया वेष्टीला जीव माझा. ज्ञानोबा म्हणले संसार सगळा बाबांना दुकान बांधलेला आहे. तुम्हा आम्हाला वाटतं आमचं बघ आहे, तुम्हाला काय वाटतं बाबा आमचं बघ आहे, आणि आम्हाला वाटतंय तुमचं बघ आहे. बघ कोणाचंच नाही. काय झालं बाबा, दोघ जण मित्र होते. एक मित्र दुसऱ्या मित्राला म्हणला होय रे तुझ्या घरामध्ये कधी बी हसण्याचा आवाज येतोय, तुझा संसार मजेमध्ये दिसतोय. ते म्हणला हो माझा संसार मजेमध्ये, माझ्या घरात हसण्याचा आवाज येतो, पण का येतो विचारणं. ते म्हणला का येतो? ते म्हणला आमच्या दोघा नवरा बायकोचा असे बाबा, बायकोनं जर तांब्या फेकून मारला ते जर मला लागला तर बायको हसती आणि हुकला तर मी हसतो. बघ कोणाचंच नाही बाबा, संसार सगळा काय दादा दुकानं बांधलेला आहे. कोणी असू द्या, पकवाद्या असू द्या, नाही तर कीर्तनकार असू द्या, नाही तर गायक असू द्या. आता पकवाद्यानं घरी जावा आणि म्हणावं काय पकवाद वाजिला, त्या म्हणत्यात किती वाजवा तुया थापा मलाच माहिती. आता हे ना घरी जाऊन म्हणावं काय चाली म्हणल्या, त्या म्हणत्यात किती चाली म्हणा तुमच्या चाली मलाच माहिती. म्या बी म्हणाव काय समाज होता आणि काय हार होता, ती म्हणते किती समाज असू दे तुझ्या नक्की मलाच माहिती. विठाला विठाला.
विठाला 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 विठ्ठल.
हा संसारामध्ये सुट्टी कोणालाच नाही बाबा, कोणाचीच बायको कोणाला सुट्टी देत नाही महाराज. लय बाया चॅप्टर तुम्हाला काय सांगावं दादा. आमच्या इथं दोघ जण नवरा बायको कापूस येचू लागले, कळतं कापूस? ऐका बाबा, कापूस येचू लागले आणि कापूस येता येता बायको म्हणली होय व आपण दोघं एका दिवशी मगतून हाय ना. ते म्हणला हा येते नाही युगो आले अवतार येते पामर जीव किती आया हे सो जायगा राजा रंक फकीर जन्म आले बाळ त्याची वाट पाय काळ. नवदा प्रमाण दिले, जरा भजन करी होतं, बायकोला नवदा प्रमाण दिले. बायको म्हणली होय व आपण मेल्याच्या नंतर आपल्या सेवेला कोण राहणार? ते म्हणला बाई रात्रंदिवस मी भजन पूजन केले, मी जर गेलो माझ्या सेवेला रंबा राहणार. ती म्हणली होय व तुमच्या सेवेला रंबा, मग माझ्या सेवेला कोण राहणार? नवरा म्हणला तुझ्या सेवेला माकड राहणार. बाई पाच मिनिटं ग बसली ग बसली ग बसली आणि पाच मिनिटानं म्हणली काय माय माया नशिबाला तर खाली माकडन वरी माकड. यालाच काय म्हणायचं दादा? संसार. संसार कोणाला सुट्टी देत नाही बाबा. लई संसार बाया लई चॅप्टर मागा, तुम्हाला काय सांगावा. आता कीर्तनाला येता येता मै बायको म्हणली होय व, म्हणलं काय व, म्हणली कुठे चाललात? म्हणलं चाललो परभणीला. म्हणली एक काम करा, जाता जाता तेवढे भांडे घासून जा. म्हणलं तू काय येडगडे का काय, मला एकाच वर्षात भांडे घासायला लावायली? मी तू अजिबात ऐकत नसतो, इथून पुढे मी अगोदर धुणं धुणार मग भांडे घासणार. एवढं मग इचकलं नाही तुमचं घेऊन मायाव सांगत बाबा. संसार किती करा बाबा, सुट्टी कोणाला मिळत नाही. विठाला विठाला. हा काय काय लोक म्हणतात मी बायकोच ऐकत नाही, बायकोच ऐकावंच लागतंय. दोघ जण मित्र होते आमचे इथं बाबा. एक मित्र दुसऱ्या मित्राला म्हणला होय रे, या वर्षी वहिनी कोणाला मतदान करणार? काय म्हणला? या वर्षी वहिनी कोणाला मतदान करणार? ते म्हणला कोणाला म्हणजे मी ज्याला सांगल त्यालाच माझी पत्नी मतदान करणार. ते म्हणला मग तू कोणाला करणार? ते म्हणला मी आणि तिलाच विचारलं नाही. यालाच काय म्हणायचं दादा? संसार. लय बाया चॅप्टर तुम्हाला काय सांगावा. दोन हजाराचा लिलनचा कपडा घेतला मी दादा आणि घरी गेलो. घरी गेलो की बायको म्हणली दाखवा कपडा. मी दाखविला. म्हणली केवढ्याला आणलाय? म्हणलं दोनशेला. दोन हजार म्हणावं लगेच आरडा वाडा सुरू होईल. म्हणलं दोनशेला आणलाय. म्हणली माय सुतलंय चांगले. कपाटाकडे गेली, परस काढली, परस मधून दोनशे काढले, मायाकडे आली म्हणजे हे घ्या तुमचे दोनशे रुपये, हे कपडा मी माझ्या भावाला देते. केवढ्याला घुसला मला ती राजू भाऊ मागाच? हा अठराशेला घुसला ना मागाच. लय अवघड काम तुम्हाला काय सांगावं दादा. मी आणि आमच्या घरची लोणावळ्याला फिरायला गेलो. कुठं दादा? लोणावळ्याला. ते धबधब्याचं पाणी पडू लागलं. ह बायको म्हणली माय लय धबधब्याचं पाणी पडायले. म्हणलं कस काय पर्यटन स्थळ? ती म्हणली एक नंबर आहे, पण येता येता धुणं आणाय पाहिजे होतं, खळखळ निघत होतं. म्हणलं तू काय इथं फिरायला आली का धुणं धुवायला आली बाई? विठाला विठाला. ऐका विषय चालला काय, संसार किती करा महाराज बाया काही नीट बोलत नाही. म्हणून प्रत्येक माणसानं संसार किती जरी केला तर बाबा संसारामध्ये दुःख आहे. महाराज म्हणले इथं माणूस जन्माला आलाय आणि सुख घेऊन गेला असं एकही माणूस नाही बाबा. संसारामध्ये किती सुख वाटून घेण्याचा प्रयत्न केला, ज्ञानोबा म्हणतात दुःख मिळतं. आता संसार झाला की आलं बाबा काय म्हातारपण. म्हातारपण इथे ते पडसे खोकला, हात कपाळाला लावू निबैसे. ऐका म्हातारपणी महाराज बोलता येत नाही, काय नाही काय नाही, पण तरी म्हाताऱ्याला संसाराची हाव तुटत नाही. काय झालं खिलारे साहेब, आमच्या गावामध्ये ऐंशी वर्षाचं म्हातारं आता मरणाच्या थारोळ्यामध्ये आले, बोलता येत नाही काय नाही काय नाही, पण बाजीव पडल्या पडल्या काय करू लागलं माहिती का दादा? एकदा हात पुढे नेऊ लागलं आणि एकदा हात मागं नेऊ लागलं. ते बघितलं सुनबाईनं. सुनबाई म्हणली दादा अशी येड्यावानी कामून करायला येत. सुनबाईनं मालकाला बोलवलं, मालक दादा एकदा हात पुढं न्यायले तर एकदा मागं न्यायलेत. त्या मुलाला वाटलं बापानं काहीतरी आपल्या गतुडं सांभाळून ठेवलंय, आता काहीतरी केलं पाहिजे. मागा डॉक्टर साहेबाला बोलून आणलं आणि डॉक्टर साहेबाला सांगितलं, डॉक्टर साहेब आमचे वडील बोलत नाहीत पण एकदा हात पुढं नेतात आणि एकदा मागं नेतात. डॉक्टर साहेब म्हणले म्हातारं बोलन पण एक लाख रुपये लागतात. म्हणजे काय करावं लागन, एक लाख रुपयाचं इंजेक्शन द्यावं लागन, तवा म्हातारं दोन मिनिटं बोलतंय चालतंय.
डॉक्टरनं इंजेक्शन दिलं आणि म्हातारं बोललं, काय बोललं? आपली गहू चाळायची चाळणी ठकीनं नेली आणून दिली का नाही? केवढ्याला चाळणी पडली बाबा ती? लाखाला. विठाला विठाला. ऐका, हा म्हातारपण आले तरी माणसाचा संसार फुटत नाही बाबा. म्हातारपणी तेटे पडसे कोकला, हात कपाळाला लावून बैसे, बोलो जाता शब्द नयेची हा नीट, बोलो जाता शब्द नयेची हा नीट, गडगडी कंट कप बागी. ऐका दादा, शेजारी म्हणती मग नाका मेला आणीला कंटाळा येणे आम्हा नाशिले घरे तुमको.
बैल म्हणे खरे मरता तरी बरे, बैल म्हणे खरे मरता तरी बरे. बैल म्हणे खरे मरता तरी बरे, बैल म्हणे खरे मरता तरी बरे. नासियेले घर तुकनिया, नासियेले घर तुकनिया तुकनिया. नासियेले घर तुकनिया, नासियेले घर तुकनिया तुकनिया. बैल मन कर मरता तरी बर, नासियेले घर तुकनिया. बैल मन कर मरता तरी बर, बैल मन कर मरता तरी बर, बैल मन कर मरता तरी
वा वा वा, वाजवा टाळी एकदा. असं वाटायला नुसतं गायनच ऐकावं. आज खिलारी साहेब कुठून ढूंढून आणले हे आता. ऐका बाबा, किती गोड चाली ऐकायला मिळाल्यात. नाही तर चाली बी लई चालीचे निघाल्या दादा. एका जागेवर मी कीर्तनाला गेलो, आवाज बसलेला होता. म्हणलं म्हणा बाबा रूप पाहता, त्यानं केली ना सुरू. रूप काय पाहता लोचनी वन, रूप काय पाहता लोचनी, सुख काय झाले व साजनी, तो हा काय विठ्ठल बघ. हीच बनाच होऊ दे, आपल्या दोघांना मेळ लागायचा नाही. <laughs> एका जाग्यावर नवरात घातला पीड. असंच मी म्हणला बाबा सुटला माझा पदर बाई मी नवते भानात, येडोबाईचं वाघ माझ्या शिरलं अंगात.
आला आला अंगावर.
हा असं म्हणणं एका काकूच्या अंगातलं येणं. आहा आहा म्हणलं देवी हिशोबानं कोणाच्या अंगात कुठे काय सांगता येत नाही. मी नवीन कीर्तन करू लागलो तेव्हा काय आपल्याकडे गाडी नव्हती. निघालो एसटीनं कीर्तनाला. सोनपेठ मध्ये गेलो आणि एक काकू माझ्या शेजारी येऊन बसली. आता बसली तर ग बसावानं, कंडक्टर तिकीट काढायला उठला आणि काकूच्या अंगातलं सुरू झालं. आहा आहा म्हणलं देवी हिशोबान मग थुतक फुटन, तरी देवी ग बसन. कंडक्टर जवळ आला, म्हणला तिकीट तिकीट. आहा आहा. कंडक्टर म्हणला तिकीट तिकीट. आहा आहा. राजे बाबा कंडक्टर लय चॅप्टर होता. कंडक्टर म्हटला आहा आणि वय म्हणला खाली. मग काकू म्हणते आंबाजोगाई एक. कोणाच्या अंगात कुठे काय सांगता येत नाही बाबा. कुठून चाली आणायला मिळत लागन. एका जागा मी कीर्तनाला गेलो, मागास भजनी सुद्धा धोरणात भेटाय पाहिजे बरं का. मी म्हणलं रंगनी रांगत गुलगुला बोलत, माया मागचा म्हणला रंगनी रांगत गंगुला बोलत. म्हणलं सखाराम तसं नाही, तू काही म्हणू नको बाबा, कुठून काय आणायला मिळत लागन. काल्याचं कीर्तन आणि काल्याच्या कीर्तनात एक जण प्रमाण म्हणतंय वाकून टाक सडा ग बाई बाई. मी म्हणलं तू पड मी टाकतो सडा. ही पितक चाली निघाल्या दादा. का हो गाणी पितक निघाले म्हणून चाली पितक निघाले. आता गाणे किती पितक निघाले? आंडगाटगा नाक मुका नाक मुका नाक मुका नाक मुका नाक मुका. ह्या गाण्यावर किती अभ्यास केला म्हणजे गाण्याचा अर्थ कळून. मला कोणी अर्थ काढून दाखवायचा आजचं पाकिट मी त्याला देतो बाबा. ही पितळ गाणे निघाले. बर गाणे कसे निघू दा मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. जसे गाणे निघते तशा गौडाने निघल्यात. बासरी वाजली, राधा थांबली तिच्या गागरडोई बघा. राधे जगा जपून पाणी बघ, राधे जगा जपून पाणी. आता खरं सांगा, राधा पाण्याच्या अपशाव जाईन का चट्टी मागाच? नाही ना. काय काय लोक म्हणतात राधे चल माया गावाला जाऊ, साग गोकुळ फिरून पाहू. राधा एवढी मोकळी का त्या संग कुठं फुफुट्यात फिरायला? मनाला वाटन त्या गवळण निघल्या बाबा. का हो गाणी पितक निघाले म्हणून गवळणी पितक निघाल्या. पण काही काय गाणे गोड निघाले. दाजी मांडी घाला घाला मांडी. हा बाकी काही नाही. लाण्याला म्हणलं की शाण्याला कळतं म्हणून त्याला म्हणलं मी बाबा. ऐका काय काय गाणे गोड निघाले. दादा गेल्या वर्षी गणपतीमध्ये एक गाणं निघलं होतं. कोणतं गाणं होतं वागा?
आणला होता का त्या पप्पानं गणपती? ऐका बाबा, किती गोड गाणं होतं. त्या गाण्यावर चांगले चांगले लोक नादी लागले. हम्म, आमच्या पप्पानं गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, टुकुमुकु बघतोय चांगला, आमच्या पप्पानं गणपती आणला, आमच्या पप्पानं गणपती आणला, आमच्या पप्पानं गणपती आणला, आमच्या पप्पा. किती गोड गाणं होतं महाराज. या गाण्यावर चांगले चांगले म्हातारी माणसं सुद्धा नादी लागली होते. आमच्या गावचा ऐंशी वर्षाचा अंशीराम तात्या, किती वर्षाचा? ऐंशी वर्षाचा अंशीराम तात्या. मी दर्शनाला चाललो तात्या पुढून आला. तात्या माया पुढी करायला शंकर आणि पा म्हणलं तुझ्या का गोळ्या संपल्या का काय बाबा? म्हातारे माणसं सुद्धा गाण्याच्या नादी लागली होती. काही काय गाणे नाद लावून सोडतात. पूर्वी खेड्यामध्ये वासुदेव सुद्धा यायची, वासुदेव सुद्धा किती गोड गाणी म्हणायची. ऐका, वासुदेवाची ऐका वाणी, वासुदेवाची ऐका वाणी, या जगात नाही राम ग, दाम करी काम वेड्या, दाम करी दाम करी काम वेड्या, दाम करी काम. पैशाची जादू लय भारी, तान्या पोराला त्याची हवा, पैशाची जादू लय भारी, तान्या पोराला त्याची हवा. आ पैशासाठी सारी माणसा, पैशासाठी सारी माणसं झाले गुलाम. वासुदेव किती गोड गाणे म्हणायचे. ऐका बाबा, वासुदेवाची ऐका वाणी, या जगात नाही राम ग, दाम करे काम वेड्या, दाम करे काम. ऐका बाबा, सगळे लोक किंमत देतात दादा पैशावाल्याला. काय काय गाणे नाद लावून सोडतात. चला बाजूला गेलो कुठून, पवन दादानं गोड चाल म्हणली म्हणून बाजूला गेलो. महाराज बघा ऐका, म्हातारपणीचं दुःख. तुकोबा काय म्हणले, स्वतःची बायको सुद्धा म्हणती, कधी म्हातार मागायचंय तर मरो, बाईल म्हणे खरे मरता तरी बरे, नासियेले गरे थुंकोन या. ऐका दादा, जन्माला येताना दुःख, जन्माला आल्याच्या नंतर बालपणी सुद्धा दुःख, बालपण झाला आलं तरुणपण, तरुणपणी सुद्धा दुःख, तरुणपण झालं की आला संसार, संसारामध्ये सुद्धा दुःख, आणि संसार झालं की आलं म्हातारपण, म्हातारपणी सुद्धा दुःख.
तरी तुकोबाराय म्हणतात घेईन मी जन्म याजसाठी देवा. का हो बाबा? कारण तुकोबाराय परमार्थी दृष्टीने श्रीमंत बघते बाबा. ते का जन्म घेईल म्हणतात, पण संसार करण्यासाठी नाही, आ प्रपंच करण्यासाठी नाही, फक्त भगवान परमात्म्याची सेवा साधण्याकरिता. तुझी चरण सेवा साधावया. भगवान परमात्म्याची आम्हाला दादा सेवा करायची, पण कोणत्या पद्धतीनं?
हरिनाम कीर्तन संताचे पूजन. हरिनाम कीर्तन संताचे पूजन.
हो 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 हरिनाम कीर्तन हो संताचे पूजन. हरिनाम कीर्तन संताचे पूजन.
हरिनाम कीर्तन संताचे पूजन. हो हो हरिनाम कीर्तन संताचे पूजन.
हरिनाम कीर्तन संताचे पूजन. हो हो हरिनाम कीर्तन संताचे पूजन.
गाली लोटांगण महाद्वारी, गाली लोटांगण महाद्वारी.
गाली लोटांगण
गाली लोटांगण महाद्वारी, गाली लोटांगण महाद्वारी.
गाली लोटांगण
हरिनाम कीर्तन संताचे पूजन. हरिनाम कीर्तन संताचे पूजन.
हरिनाम कीर्तन
हरिनाम कीर्तन संताचे पूजन.
हरी नाम कीर्तन संताचे पूजन काली लोटांगण काली लोटांगण हरी नाम कीर्तन काली लोटांगण काली लोटांगण.
वा वा, वाजवा टाळी एकदा. हरिनाम कीर्तन संताचे पूजन घालू लोटांगण महाद्वारी. तुकोबाराय दुसऱ्या चरणामध्ये सांगतात आम्ही भगवान परमात्म्याची सेवा करणार दादा. का हो दादा? कारण भगवान परमात्म्याची सेवा केली म्हणजे महाराज कोणती भीती राहत नाही, म्हणून प्रत्येक माणूस सेवा करणार. पण कोणत्या पद्धतीनं? हरिनाम. रात्रंदिवस आम्ही भगवान परमात्म्याचं भजन करणार, संताची पूजा करणार आणि घालू लोटांगण महाद्वारे, अशा पद्धतीनं भगवान परमात्म्याची सेवा करणार. काही साधक मंडळी म्हणले देवा ऐका, काही साधक मंडळी तुकोबारायला म्हणतात, तुकोबाराय देवाला सेवा आवडती पण भजनच केलेलं आवडतं का? नामाचा उच्चार रात्रंदिवस, रात्रंदिवस भजन केलेलं जगाच्या मालकाला आवडतं. मग जगाच्या मालकीच्या आवडीचं भजन करणं म्हणजे भगवान परमात्म्याची सेवा करणं झालं. म्हणून प्रत्येक माणसानं रात्रंदिवस भगवान परमात्म्याची सेवा केली पाहिजे. का करायची? भगवान परमात्म्याची सेवा करायला दुसरं काही लागत नाही, फक्त अंतःकरण निर्मळ करायचं आणि रात्रंदिवस भगवान परमात्म्याचं भजन करायचं. ज्ञानोबाराय म्हणले ऐका, काही न लगे एक भावाची कारणे. ऐका, देवाला फक्त काय लागतो दादा? भाव लागतो. भाव देऊन भजन केलं पाहिजे. पण काही काही लोक संसार आठ तासानं करायलेत, पण हरीशीन भज शिकवण्या गुणी.
हरिशिना भजसे कोण्या गोणी, हरिशिना भजसे कोण्या गोणी.
हे सायचे करी प्रपंच दिने हरिसी नभ हरिसी नभ शिकवण्या गुणे सायाचे करी प्रपंच दिने हरिसी नभ हरी भसी कवण्या गुणे कवण्या गुणे.
वा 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 वा, वाजवा टाळी एकदा पवन महाराजासाठी. आता कशामुळं ते न उलट्याला सोय केलं म्हणून टाळी वाजवा म्हणलं बाबा. आणि त्यातली त्यात हरिपाठातलं प्रमाण. लोक म्हणते मला गाथा पाटे, लोक म्हणते मला गीता पाटे, लोक म्हणते मला ज्ञानेश्वरी पाटे, पण चांगल्या चांगल्याला हरिपाठ पाठ नाही. का म्हणून? हरिपाठाचं एक धोरण आहे. तीन कडवे बरोबर म्हणतो, ज्ञानदेव म्हणे आणि बाजूला जाणे. महाराज कोणता दिवस गेर पडतो का मेळ लागत नाही. पण ऐका, आजकाल लोक संसार काय करायले दादा? आठ तासानं करायलेत. सायास करीशी प्रपंच दिननिशी हरीशी न भजशी कवण्या गुणे. देवाचं भजन करायला लोक तयार नाहीत दादा. ज्ञानोबा म्हणतात ऐका, वाया तो दोघ मन घाली मन,
वाया तुरमना घाली मन, वाया तुरमना घाली मन.
एक हरी आत्मा जीव शिव समा,
एक हरी आत्मा दिवस
एक हरी आत्मा जीव शिव समा,
हरी आत्मा जीव
हे वाया तू दुर्गमन घाली मन.
वाया काली मना.
ऐका दादा, हा उग नव माय वाया तू दुर्गमन घाली मन. आता ज्याला कळालं त्याला कळालं. ऐका ज्ञानोबा सांगतात दादा ऐका, लय आपलं मन दुसरीकडे बावडटपणानं पळू देऊ नका बाबा. आपलं मन ताब्यात घ्या आणि रात्रंदिवस भगवान परमात्म्याचं भजन करा आणि सेवा करा. मन लावून भजन करा दादा. आपलं मन असं कुणकड बी मोकळं सोडू नका. महाराज म्हणले मन लावून भजन करा. एकदा मनानं भजन केलं इंद्रिय आपुमत्या भजन करतात. म्हणून मनानं भजन केलं पाहिजे. काय काय लोक भजन करायलेत पण मन कुठं फिरायले आणि भजन नुसतं चालू आहे, भजनाला किंमत नाही. महाराज म्हणले एकदा मनानं भजन केलं की इंद्रिय आपुमत्या भजन करतात. साधू संतांच्या मनानं भजन केलं तेच मनच राम झालं. मन हे राम झाले, तेच मनच राम झालं बाबा. म्हणून मन लावून भजन केलं पाहिजे. मनानं भजन केलं की इंद्रिय आपुमत्या भजन करतात. दोन मिनिटांमध्ये तुम्हाला पटवून सांगतो काय झालं. आमच्या गावामध्ये एका म्हातारीनं म्हाताऱ्याला आईस करायला शंभर रुपये दिले. कोणी कोणी म्हातारीनं म्हाताऱ्याला आईस करायला किती दिले बाबा? शंभर. आता शंभरात आईस होती का? म्हाताऱ्यानं शंभर घेतली, सेलूला गेलो. गेलं गेल्या मागात दाढी कटिंग केली. दाढी कटिंगला पन्नास गेले, खाली किती राहिले? पन्नास. मित्र कंपनी भेटली, चहा पाणी केली. चहा पाण्याला गेले पंचवीस, खाली किती राहिले? पंचवीस. भिकारी भेटलं, भिकाऱ्याला पाच दिले, खाली किती राहिले? वीस. आबा आजकालची भिकारी बी लय स्टँडर्ड झाली. काय झालं बाबा, मी सेलूच्या बस स्टँडला पुढे थांबलो. एक भिकारी आला, म्हणला बाबा द्या ना पाच रुपये. मी मोकळ्या मनाने खिशात हात घातला आणि त्याला दिले. मला काय तुमचे घ्यायचे आणि त्याला द्यायचे. त्याला पाच रुपये दिले. ते गेलं आणि पुन्हा वापस आलं. म्हणला बाबा आणि पाच. म्हणलं आता कशाला? म्हणला माझ्या मैत्रिणीला. म्हणलं तुला मैत्रीण आहे का? म्हणला तिच्यामुळं तर भिकारी झालो. भिकारी बी काय झाले दादा? स्टँडर्ड. भिकाऱ्याला पाच दिले, खाली किती राहिले? वीस रुपये. म्हाताऱ्याला गुलाबजामुन खायचा लईत नाद. गेलं स्वीट मार्ट मध्ये, कितीचे किती? म्हणला पंचवीसचे सात, वीसचे पाच. म्हणला माझ्याकडे वीस रुपये, वीसचे गुलाबजामुन द्या. त्यानं पाच गुलाबजामुन स्वीट डिश मध्ये टाकले आणि वरून पाक टाकू लागलं. ते म्हणला दादा पाकाचे पैसे किती? ते म्हणला पाक फुकट आहे. म्हातारा म्हणलं एक काम कर, ते गुलाबजामुन वापस घेऊन वाटीभर पाकच दी. ते म्हणला गुलाबजामुन घेतला तर काय दादा पाक आहे. तसंच आहे, एकदा मनानं भजन केलं की इंद्रिय आपुमत्या भजन करतात. आमच्या गावच्या चार म्हाताऱ्या गावाकडे निघाल्या आणि ऑटोवाल्याला विचारलं दादा तिकीट काय? ऑटोवाला म्हणला एका बाईला दहा रुपये, चौघीचे चाळीस रुपये. त्या म्हणल्या आमच्यासोबत आमचे नातू आहेत, नातवाचे तिकीट काय? ते म्हणला तुम्ही जर आला तर नातू काय दादा फुकट आहेत. म्हातारी म्हणली एक काम कर, नातवाला घेऊन जा, मी पाय पाय येते. ते म्हणला मी काय ऑटोला काडी लावू का दादा? तुम्ही जर आला तर काय बाबा नातू फुकट आहेत. तसंच आहे, एकदा मनानं भजन केलं की इंद्रिय आपुमत्या भजन करतात. विठाला विठाला.
विठाला विठाला
हा, म्हणून प्रत्येक माणसानं मन लावून काय केलं पाहिजे दादा? भजन केलं पाहिजे. भजन केलं की जगाच्या मालकाची दादा सेवा आहे. म्हणून प्रत्येक माणसानं रात्रंदिवस भजन केलं पाहिजे. म्हणून तर महाराज म्हणतात ना, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्ने पांडुरंग, ऐका दिनरजनी हाची धंदा, गोविंदाचे पोवाडे. तुकोबाराय एक दिशेला बसले आणि तरी भजन करू लागले. काही साधून विचारलं, तुकोबाराय नेमकं काय झालंय, ही जागा कोणती तुकोबारायचं भजन करतात? माझी मज झाली अनावर वाचा.
माझी मज झाली अनावरी वाचा, माझी मज झाली अनावरी वाचा,
माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा,
हे माझी मज झाली अनावरी वाचा, छंद या नामाचा रचलास, माझी मज झाली अनावरी वाचा, छंद या नामाचा घेतलास, माझी मज झाली अनावरी वाचा, माझी मज झाली अनावरी वाचा.
वाचा अनावर वाचा अनावर वाचा.